नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं माझ्या चॅनलवरती खूप खूप स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये लग्नात जशी मिळते तशी वांग बटाट्याची भाजी कशी बनवायची याची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. कमी साहित्यात खूप टेस्टी अशी भाजी बनवून रेडी होते. चला तर मग पटकन वळूयात रेसिपीकडे. तर इथे मी मध्यम आकाराचे वांगे घेतले आहेत, त्याचा काटेरी भाग आपण काढून टाकणार आहोत आणि देठसुद्धा थोडंसं आपल्याला कट करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर एका वांग्याच्या आपण 8 भाग करणार आहोत. आधी मधून कट करा आणि त्यानंतर एका साईडचे 4 पार्ट अशा भागामध्ये कट करून घ्या. लग्नात जी भाजी मिळते तिच्यात असंच कट केलेलं असतं वांग. आणि हे काळपट जे दिसते ते वांग्याचं बीज आहे, खराब नाहीये इथे वांगे. आणि वांग कट केलं की लगेचच पाण्यात टाका. ह्या पाण्यात तुम्ही मीठही टाकू शकता, पण मी नॉर्मलच पाणी घेतलंय. जर पाण्यात न टाकता तुम्ही असंच हे वांग ठेवलं तर ते काळं पडेल. आणि ह्या भाजीसाठी मी 2 मध्यम आकाराचे बटाटे घेतलेत. याला आपल्याला थोडं थोडं मोठंच कट करायचे. जी भाजी असते तिच्यात बटाटे मोठेच असतात, तुम्ही खाल्ली असेल तर तुम्हाला माहितीच असेल. बटाटा कट केल्यानंतर बटाटासुद्धा आपल्याला पाण्यातच ठेवायचा आहे. चला, आपली भाजी तर कट करून झाली आहे, तर भाजीसाठी लागणारा मसाला किंवा वाटण म्हणा ते बनवून घेऊयात. तर इथे मी आज खिसलेलं खोबरं घेतलं आहे, कारण जे छोटं मिक्सरचं भांडं असतं ते माझं खराब झालं आहे आणि मसाला जास्त क्वांटिटीमध्ये नाही आहे, मोठ्या मिक्सरमध्ये तो फिरणार नाही. तुम्ही हवं तर खोबऱ्याचे छोटे छोटे तुकडेही घेऊ शकता. त्यानंतर लसण, अद्रक, हिरवी कोथिंबीर आणि 2 हिरव्या मिरच्या घातल्या. पाण्याचा वापर न करता आपण हे मिक्सरला बारीक फिरवून घेऊयात. तर बघा, साधं सोपं भाजीसाठी लागणारं वाटण आपलं तयार आहे. तर कढईमध्ये तेल घालूया. कढईमध्ये मी मखाणे भाजले होते, त्याचंच थोडंसं मीठ आहे. तेल छान तापलं की मोहरी जिऱ्यांची कडकडीत फोडणी द्यायची आणि जे वाटण आपण बनवून ठेवले ते टाकूयात आणि त्याला थोडंसं परतून घ्यायचं, कारण त्यामधलं खोबरं हे बाकीच्या सगळ्या गोष्टी कच्च्या आहेत, तर त्याचा कच्चापणा जाईपर्यंत परतून घ्यायचं. 4-5 कढीपत्त्याची पानं टाकली आहेत. आता मसाल्यांमध्ये इथे व्हिडिओ पॉज झाला होता, मी तुम्हाला सांगते. घरचा काळा मसाला, किचन किंग मसाला, लाल तिखट हे काश्मीरी लाल तिखट आहे आणि त्यानंतर 1 चमचा आपलं रेग्युलरचं लाल तिखट. काश्मीरी लाल तिखटमुळे छान भाजीला कलर येतो.
हिंग,
आणि थोडंसं आमचूर पावडर टाकायचे, मसाला करपू नये म्हणून थोडंसं पाणी टाकले. आणि त्यानंतर आधी आपण बटाट्याच्या फोडी यामध्ये टाकणार आहोत, कारण बटाटा शिजायला वेळ लागतो आणि बटाटा आणि वांग एकदाच टाकलं तर वांग ओव्हरकुक होईल, म्हणून आधी आपण बटाटा जवळपास 80% ठेवून कुक करून घेऊया आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये वांग ॲड करायचे.
झाकण
तर बघा किती मस्त तवंग आलाय. बटाटा चेक करते मी, तर इथे इझिली कट होतोय. आता या स्टेजला आपल्याला यामध्ये वांग्याच्या फोडी घालायच्या आहेत आणि वांग्याच्या फोडी घातल्यानंतर गरम पाणी टाकायचं आहे.
आणि
बटाटा वापरल्यामुळे ही ग्रेव्ही बटाट्याचं जे स्टार्च छान दाटसर होते.
त्यामुळे
कुठलेही बेसन पीठ किंवा शेंगदाण्याचा कूट घालायची गरज नाही. आणि हो, मी एक गोष्ट सांगायची राहून गेले, बटाट्याच्या फोडी टाकल्या होत्या तेव्हा त्या सॉफ्ट होण्यासाठी मी तेव्हा एकदा मीठ घातलं होतं.
आणि मीठ आपल्याला दोनदा करून घालायचे. तर आता वांगे पण छान शिजलेत. तर आता शेवटी एकदा चेक करूनच मीठ घालायचं.
भाजी.
भाजीला छान फ्लेवर यावा यासाठी कसुरी मेथी घाला, हे ऑप्शनल आहे, नसेल म्हणजे घरी नसेल तर तुम्ही नाही टाकली तरीही चालेल, पण छान फ्लेवर येतो हिचा.
तर
आधी मी सांगितल्याप्रमाणे एकदा मी चेक केली टेस्ट आणि त्यानंतर मीठ ॲड केलं. तर इथे बघा आपली ग्रेव्ही छान घट्ट अशी बनून तयार आहे.
आता
या स्टेजला गॅसची फ्लेम बंद करायची आणि भाजीच्या वरून मस्त हिरवीगार कोथिंबीर बारीक चिरून अशी गार्निश करून घ्यायची भाजी.
तर
चमचमीत अशी वांग बटाटा भाजी बनून रेडी आहे. तर कशी वाटली ही रेसिपी कमेंटमध्ये नक्की कळवा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला जर तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय अँड टेक care.